Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. हिंगोली शहरामधील अंधरवाडी रस्त्यावरील वैद नगरामध्ये एक 22 वर्षीय युवक मध्यरात्री रस्त्यावरती तलवार घेऊन दहशत निर्माण करत असल्याचे निदर्शनास येताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला ताब्यात घेतलाय आणि त्याच्यावरती पोलीस ठाणे हिंगोली शहर या ठिकाणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 28 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे पेट्रोलिंग करत असताना अंधरवाडी रस्त्यावरती वैदनगरामध्ये एक जण स्वतःच्या ताब्यामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या लोखंडी तलवार घेऊन उभा असल्याचे पोलिसांना निदर्शनास आलं. यावेळी पोलिसांनी राहुल सुधाकर वानखेडे याला ताब्यात घेतलंय. त्याच्यावरती हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे तसेच आझम प्यारेलाल, हरिभाऊ गुंजकर, नरेंद्र साळवे, प्रशांत वाघमारे यांच्या पथकानं केली आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.